नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, ऑगस्टपासून राशन कार्डमध्ये नियम बदलले. तांदूळ, गहू, साखर, मिठासोबत मिळणार 1000 रुपये. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, राशन कार्ड धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. आतापर्यंत सरकाराकडून मोफत राशनमध्ये केवळ तांदूळ आणि गहू दिले जात होते. मात्र आता 1 ऑगस्टपासून या योजनेत मोठा बदल करण्यात आला आहे. सरकारने राशन योजनेत सुधारणा करत आणखी काही वस्तू मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये आता नागरिकांना साखरही मोफत मिळणार आहे. ही योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबासाठी एक दिलासा ठरणार आहे. जर तुमच्याकडे देखील rashancard आहे आणि तुम्ही योजनेचा लाभ घेत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त आहे. बघा तर मंडळी, राशन योजनेत मोठा बदल या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सरकारने आता राशन योजनेत 3 मोठे फायदे दिले असून हे बदल 1 ऑगस्टपासून लागू होणार आहेत. यामध्ये तांदूळ, गहू यासोबतच साखर देखील समाविष्ट करण्यात आली आहे. त्यामुळे लाखो कुटुंबांना दरमहा अजून एक उपयोगी वस्तू मिळणार आहे, जी त्यांचा खर्च कमी करण्यात मदत करेल. हे बदल गरजू लोकांसाठी मोठा आधार ठरणार आहे. जर तुम्हालाही या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर लवकरात लवकर अधिकृत माहिती वाचून नोंदणी करून घ्या. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमचा लेख शेवटपर्यंत वाचा. नवीन अपडेट्समुळे तुम्ही लाभाचे पात्र आहात का हेही तपासून पहा. बघा तर मंडळी, साखर, मीठ आणि बटाटे मोफत या संदर्भात आपण सविस्तर बघूया. जर तुमच्याकडे rashancard असेल आणि तुम्ही सरकारकडून मिळणाऱ्या मोफत राशनचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. यापूर्वी केवळ गहू आणि तांदूळ वितरित केले जात होते. मात्र 1 ऑगस्टपासून या योजनेत मोठा बदल करण्यात आला आहे. आता लाभार्थ्यांना गहू तांदळासोबतच मोफत साखर, मीठ आणि बटाटेसुद्धा दिले जाणार आहेत.
केंद्र सरकारने गरिबांना जास्तीत जास्त आधार मिळावा यासाठी ही योजना आणखी प्रभावी बनवली आहे. यामुळे लाखो कुटुंबांना त्यांच्या रोजच्या गरजा भागविणे अधिक सुलभ होणार आहे. या नव्या सुधारणेमुळे घरगुती खर्चात दिलासा मिळेल. बघा तर मंडळी, जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या राशन कार्डमध्ये काही आवश्यक अद्ययावत माहिती तपासावी लागेल. खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तुमचे rashancard अपडेट आहे की नाही हे ऑनलाईन तपासू शकता. जर कोणतीही त्रुटी असेल तर लवकरात लवकर ती दुरुस्त करणे आवश्यक आहे. यासाठी तुम्ही जवळच्या अधिकृत सेवा केंद्रावर संपर्क करू शकता. एकदा कार्ड अपडेट झाले तुम्ही ही सुधारित फ्री राशन योजना सहजपणे मिळवू शकता. सरकाराकडून ही सुविधा अगदी मोफत दिली जात असल्याने गरजूंनी ती वेळेत घेणे गरजेचे आहे. 1000 रुपये आर्थिक मदत सुरू, या संदर्भात आपण सविस्तर बघूया. बघा तर मंडळी, मोदी सरकारने गरिबांसाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. ज्यांच्याकडे rashancard आहे अशा कुटुंबांना दर महिन्याला आता थेट 1000 रुपये आर्थिक मदत दिली जाणार आहे. ही योजना 2025 पासून लागू होणार होती, मात्र आता 1 ऑगस्टपासूनच ती अंमलात आली आहे. त्यामुळे अनेक गरजूंना मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारचा उद्देश म्हणजे निवडणुकीपूर्वी गरिबांच्या पाठीशी उभं राहणे आणि त्यांना थेट आर्थिक आधार देणं. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र लाभार्थ्यांनी आपले rashancard लवकरात लवकर अपडेट करणे आवश्यक आहे. जर तुमचं कार्ड अद्याप अपडेट नसेल तर पुढील माहिती वाचा. बघा तर मंडळी, कार्ड न अपडेट केल्यास तोटा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या योजनेतून लाभ मिळवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं पाऊल म्हणजे rashancard अपडेट करणं. अनेक लोकांना माहीतच नाही की कार्ड अपडेट नसेल तर आर्थिक मदत थांबवली जाऊ शकते. त्यामुळे सरकारने स्पष्ट सूचना दिल्या आहेत की लाभार्थ्यांनी आपली कागदपत्र वेळेवर जमा करून कार्ड अद्ययावत करावं. स्थानिक रेशन दुकानदार किंवा सरकारी केंद्रावर जाऊन हे काम अगदी सहज करता येतं. या योजनेमुळे हजारो कुटुंबांना दर महिन्याला थेट पैशाचा लाभ मिळेल. त्यांच्यामुळे तुमचं कार्ड अद्ययावत आहे हे लगेच तपासा. अधिकृत माहितीसाठी खालील संपूर्ण माहिती वाचणं गरजेचे आहे. बघा तर मंडळी, अधिकृत लिंकवरून नोंदणी या संदर्भात आपण सविस्तर बघूया.
जर तुम्हाला rashancard अधिकृत लिंकवरून अपडेट करायचे असेल तर त्यासाठी खाली दिलेल्या लिंक वापरून तुम्ही सहज माहिती मिळवू शकता. rashancard अपडेट केल्याने तुम्हाला कोणकोणते फायदे मिळतील हे तुम्हाला या लिंकवरून स्पष्ट कळेल. या प्रक्रियेमुळे तुम्हाला सरकारकडून दिल्या जाणाऱ्या विविध योजना व सवलतीचा लाभ घेता येईल. त्यामुळे आपल्या कुटुंबासाठी हे फार महत्त्वाचे आहे. अपडेट करणे सोपे असून यामुळे आर्थिक मदतही मिळू शकते. तुम्ही राशन कार्डामध्ये दिलेल्या माहितीला योग्य प्रकारे सुधारणा करू शकता. त्यामुळे आपल्या गरजा लक्षात घेऊन या लिंकवरून त्वरित काम करा. बघा तर मंडळी, जुनी माहिती अपडेट करा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. तुम्हाला 1000 रुपये किंवा त्याहून अधिक आर्थिक मदत हवी असल्यास rashancard अपडेट करणे अत्यंत आवश्यक आहे. अनेक वेळा जुनी माहिती असल्यामुळे लाभ थोडे किंवा मिळत नाही, त्यामुळे नवीन माहिती देणे गरजेचे असते. rashancard अपडेट केल्याने तुम्हाला अन्नधान्य तसेच इतर आवश्यक वस्तू सरकारकडून सवलतीच्या दरात मिळू शकतात. ही मदत खास आर्थिकदृष्ट्या कमी सामर्थ्य असलेल्या कुटुंबांसाठी फार उपयुक्त ठरते. त्यामुळे वेळ घालवू नका, लवकरात लवकर rashancard अपडेट करा आणि तुमच्या कुटुंबासाठी मिळणाऱ्या सुविधा सुनिश्चित करा. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.